राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. भूकंपाबद्दल पंतप्रधानांकडून कळले, राजनाथ सिंह. किनवट येथे नगरपालिका कर्मचाऱ्यांचे निवासस्थान सभागृहाने घेतलेल्या ठिकाणी न झाल्यास नगरसेवक अभय महाजन यांचा आंदोलनाचा इशारा. अंधश्रद्धा निर्मूलन समिती धर्माबाद तालुका कार्याध्यक्षपदी ताहेर पठाण तर उपाध्यक्षपदी माधव हनुमंते यांची निवड. बिलोली येथील आरोग्य कर्मचारी बेटेराज यांचा जिल्हाधिकाऱ्यांकडून गौरव. बिलोली येथील इसमाचा रेल्वेतून पडून मृत्यू. आता बातमीपत्र विस्ताराने. नेपाळ व उत्तर भारताला बसलेल्या भूकंपाच्या धक्क्यांनी माहिती माझ्या आधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे होती आणि त्यांच्याकडूनच मला ती कळाली, असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी आज लोकसभेत सांगितलं. नेपाळ व उत्तर भारतातील भूकंपाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकार करत असलेल्या मदत व बचत कार्याची माहिती राजनाथ सिंह यांनी आज सभागृहात दिली. त्यावेळी त्यांनी काहीसं आश्चर्यकारक वक्तव्य केलं. भूकंप झाला त्या दिवशी दुपारच्या सुमारास मला पंतप्रधानांकडून फोन आला. एक मोठी दुर्घटना घडल्यामुळे तीन वाजता महत्वाची बैठक बोलावली असल्याचं त्यांनी मला सांगितलं. त्यानंतर मी टीव्ही लावला तेव्हा सगळा प्रकार मला लक्षात आला. पंतप्रधानांनी या घटनेनंतर अत्यंत तत्परतेनं पाऊल उचलली. गृहमंत्री म्हणून माझ्याकडे जी माहिती असायला हवी होती, मी जी तत्परता दाखवायला हवी होती ती पंतप्रधानांनी दाखवली, असं राजनाथ सिंह म्हणाले. भूकंपानंतर लगेचच पंतप्रधानांनी देशातील तेरा राज्यांच्या मुख्यमंत्र्यांशी स्वतः चर्चा केली, असंही राजनाथ सिंह यांनी सांगितलं. नेपाळ हा आपला शेजारी देश आहे. या देशाशी भारताचे सांस्कृतिक नाते आहे. भूकंपाच्या या संकटात भारत खंबीरपणे नेपाळच्या मागे उभा असून नेपाळी जनतेच्या मदतीसाठी शक्य ते सर्व प्रयत्न केले जात आहेत, असंही राजनाथ सिंह यांनी स्पष्ट केलं आहे. मुख्य शहर असलेल्या नगरपालिका सांस्कृतिक सभागृहानजीक अग्निशामक शेड व नगरपालिका कर्मचाऱ्यांचे निवासस्थान सभागृहाने ठराव घेतलेल्या ठिकाणी न झाल्यास आंदोलनाची पवित्रा हाती घेण्यात येईल, असा इशारा किनवट येथील नगरसेवक अभय महाजन यांनी दिला आहे. किनवट नगरपालिका क्षेत्र विस्तारलेले आहे, पण मुख्य शहर हे रेल्वे पटरीच्या अलीकडेच आहे.
सध्या किनवट भोकर रस्त्यावर नगरपालिकेच्या सांस्कृतिक सभागृहाशेजारी अग्निशामक दलाची गाडी ठेवण्याचे ठिकाण असून येथे शेडही आहे. किनवटच्या अवतीभोवती म्हणजे दीडशे किलोमीटर अंतरावर अग्निशामक गाडी नाही, त्यामुळे किनवट येथे हे शेड आहे. त्या ठिकाणी झाल्यास संपूर्ण शहराला व परिसराला या गाडीचा फायदा होईल असे महाजन यांचे मत आहे. नगरपालिका सभागृहाने एकदा नव्हे तर तीनदा अग्निशामक शेड व निवासस्थाने व्हावी हा सर्वानुमते ठराव केला. त्यानंतर प्रशासकीय मान्यता आणली, तांत्रिक मान्यता घेऊन आले. सर्व नगरसेवकांनी ठराव दिल्यानंतर निविदा लावल्या, त्या पासही झाल्या. सर्व प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर त्रुटी आता काढली जाते, तर मग उपरोक्त सोंग का केले असा प्रश्न महाजन यांनी केला आहे. याबाबत मुख्याधिकारी अरविंद मुंडे यांच्याशी संपर्क साधला असता टाउन प्लॅनिंगचे मार्गदर्शन मागवून निर्णय घेण्यात येईल असे त्यांनी सांगितले, अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य प्रवक्ते प्राध्यापक डॉक्टर बालाजी कोप्पलवार यांच्या अध्यक्षतेखाली व राज्य सचिव प्राध्यापक माधव बावगे, प्रचारक रुखसाना मुल्ला यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नुकतीच बैठक संपन्न झाली. या बैठकीत धर्माबाद तालुका शाखेची नूतन कार्यकारिणीची निवड झाली असून समितीच्या कार्याध्यक्षपदी ताहेर पठाण तर उपाध्यक्षपदी माधव हनुमंते, सचिव चंद्रभीम हौसेकर यांची निवड करण्यात आली आहे. समितीच्या उर्वरित कार्यकारिणीत बुवाबाजी संघर्ष, सचिव लक्ष्मण तुरेराव, वार्तापत्र विभाग किशन कांबळे, प्रकाशन वितरण बाळासाहेब तुरेराव, महिला सहभाग विजयलक्ष्मी सोनटक्के, निधी संकलन विभाग सुदर्शन वाघमारे, शिबिर विभाग मारुती झंपलवाड आदींची विविध पदावर निवड करण्यात आली आहे. यावेळी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे प्रवक्ते प्राध्यापक डॉक्टर कोपलवार, प्राध्यापक माधव बावगे, प्रचारक रुखसाना मुल्ला यांनी निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांना अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या ध्येय धोरणाबद्दल वाटचाल, भूमिका आपल्या मार्गदर्शनातून समजून सांगितली. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
Petekar photo studio, Sagroli. Mobile number अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न तेवीस झिरो पाच. करिश्मा फोटो अल्बमसाठी विशेष कॅमेऱ्याची सोय. Made in Japan. D ninety कॅमेऱ्याची सोय. व्हिडिओ शूटिंगसाठी एच डी कॅमेऱ्याची सोय. मोठ्या प्रोग्रामसाठी लाईव्ह प्रोग्राम दाखवण्याची सोय. स्थानिक प्रोग्रामसाठी स्टँड व क्रेनची सोय. मुलाखतीसाठी टीव्ही चॅनल माईकची सोय. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून विश्वासास पात्र म्हणूनच म्हणतात, चांगले काम कामासारखे दाम, त्यासाठी आहेत पेटेकर संग्राम. मग छोटा प्रोग्राम असो अथवा मोठा प्रोग्राम असो,
मग आपल्या प्रोग्रामसाठी पेटेकर फोटो स्टुडिओ,
आवश्यक भेटा सगरोळी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न तेवीस झिरो पाच.
फोटो अल्बम
अथवा करिश्मा फोटो अल्बम, बारशाचे शूटिंग,
वाढदिवसाचे शूटिंग, उद्घाटन समारंभाचे शूटिंग, भूमिपूजनाचे शूटिंग, साखरपुड्याचे शूटिंग, मग आपल्या कार्यक्रमाची तारीख
जयंतीचे शूटिंग, घरच्या वास्तूचे शूटिंग, लग्नाचे शूटिंग. आजच बुकिंग करा.
आमचे वैशिष्ट्य
आपल्या कार्यक्रमासाठी बुकिंग करणार,
आपल्या कार्यक्रमासाठी वेळेतच येणार.
वेळेत बदल होणार नाही.
आम्ही आपल्या कार्यक्रमासाठी
दुसऱ्यांना पाठवत नाही.
वेळेवर पैसे घेणार.
वेळेतच फोटो व डीव्हीडी देणार.
Petekar photo studio, Sagroli.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल. यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध. मिळण्याचे ठिकाण flower and flowers, shop number G two, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. कुंडलवाडी येथे प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी आर एन बेटेराज यांचा जागतिक क्षयरोग दिनानिमित्त क्षयरोग रुग्णांची उत्कृष्ट सेवा केल्याबद्दल जिल्हाधिकारी धीरज कुमार यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. बेटेराज हे गेल्या वीस वर्षापासून आरोग्य विभागात कार्यरत असून तत्पर सेवा देणारा कर्मचारी म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. आजपर्यंत यांच्याबद्दल कसल्याच प्रकारची तक्रार नाही. सदर कर्मचारी मितभाषी असून यांच्या कामाची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दखल घेतल्यामुळे त्यांनी याबाबत समाधान व्यक्त केले आहे. यांना नांदेड येथील एका कार्यक्रमात गौरव करून सन्मानपत्र प्रदान केल्यामुळे आरोग्य कर्मचारी बनसोडे, अरुण गादगे, जी डी ढगे, सौ वानोळे, सावंत आदींनी त्यांचे अभिनंदन केले आहे. अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. बिलोली येथील रहिवासी मैनुद्दीन मोहम्मद शेख वय वर्ष बेचाळीस याचा मुंबई सिकंदराबाद या देवगिरी एक्सप्रेसमधून पडू सव्वीस एप्रिल रोजी अकरा ते बाराच्या दरम्यान तेलंगणातील नबीपेठ जवळील अबाकापट्टणम येथे मृत्यू झाला आहे. मौनुद्दीन शेख हा गेल्या चार ते पाच वर्षापासून आपल्या मुलाबाळासोबत हैदराबाद येथे मजुरीचे काम करीत होता. दिनांक पंचवीस एप्रिल रोजी आपल्या आई वडिलांना पैसे देण्यासाठी बिलोली येथे आला. त्यानंतर आपल्या कुटुंबियाची भेट घेऊन हैदराबाद येथे जाण्यासाठी धर्माबाद येथून देवगिरी एक्सप्रेसने जनरल डब्यातून दरवाजाजवळ बसून प्रवास करू लागला. हा प्रवास करीत असताना स्वतःचा तोल जाऊन नवी पेठजवळ रेल्वेच्या पटरीजवळ पडला. यामध्ये डोक्याला जबर मार लागल्यामुळे त्याचा जागेवरच मृत्यू झाला आहे. त्यानंतर निजामाबाद येथील शासकीय रुग्णालयात प्रेताचे शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले आणि बिलोली येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. मृतांच्या मागे दोन मुलं, दोन मुली, पत्नी असा परिवार आहे, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. मुंबई महापालिका निवडणुकीची तयारी सरकारकडून चालू. पहिला झटका सीताराम कुंटेंना, अजोय मेहता मुंबईचे नवे महापालिका आयुक्त. चाळीस पेक्षा कमी विद्यार्थी असलेल्या माध्यमिक शाळा बंद करण्याची शिफारस. संसदेत नेपाळ भूकंपातील मृतांना श्रद्धांजली. नांदेड जिल्ह्याचे उन्हाचे तापमान एक्केचाळीस अंशावर. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. भूकंपाबद्दल पंतप्रधानांकडून कळले राजनाथसिंह. किनवट येथे नगरपालिका कर्मचाऱ्यांचे निवासस्थान सभागृहाने घेतलेल्या ठिकाणी न झाल्यास नगरसेवक अभय महाजन यांचा आंदोलनाचा इशारा. अंधश्रद्धा निर्मूलन समिती धर्माबाद तालुका कार्याध्यक्षपदी ताहेर पठाण तर उपाध्यक्षपदी माधव हनुमंते यांची निवड. बिलोली येथील आरोग्य कर्मचारी बेटेराज यांचा जिल्हाधिकाऱ्यांकडून गौरव. बिलोली येथील इस्माचा रेल्वेतून पडून मृत्यू. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.